बीड माजलगाव मध्ये एक आठवड्यात दोन खून झाले व पूर्ण शहर हे अगदी हदरून गेलं सर्वत्र भीतीचं वातावरण निर्माण झाले असून जरांगे पाटील माजलगावला भेट देऊन दे। काय म्हणाले ते काय कुटुंबीय कर्तव्य करू प्रचंड त्यांच्या न्यायासाठी त्यांचं काय काय म्हणणं आहे हे सगळं म्हणणं मी आज त्यांच्यावर ऐकून घेतलेलं आहे पूर्ण त्यांचं खूप तीव्र भावना आहे त्यांचा गावचा परिसरातला एक करता मुलगा आहे आणि आईवडील त्यांचे वयस्कर आहेत त्यांचा आधार पण नाही आहे छोटीशी एक दीड वर्षाची त्यांचा मुलगा आहे त्या मुल मुलीलासुद्धा आता भीषण परिस्थिती आता काय माझ्याकडे शब्द पण फुटत नाही दादा मराठा आरक्षणाचं चळवळीमध्ये बाबासाहेब आघेलचं अत्यंत मोलाचं योगदान जे होतं माझं की अत्यंत जोरचा असा कार्यकर्ता त्याच्यामुळे काय होतो प्रचंड वेग नाही मी सांगितलं तुम्हाला इतकं ते दुःख आहे की बोलतासुद्धा येत नाही गावाला मी गाव उभा आहे मी आता बघितलं असं पूर्ण उभा आहे शेवटी सगळ्यांच्या जीवाभावाचं ते लेखर होतं आणि सगळ्याच चळवळी ते सक्रिय असायचे सगळ्याच सामाजिक राजकीय कुठलंही क्षेत्र असून ते सामाजिक कामात लोकांच्या अड्या अडचणीला ते धावून जात होते त्यापेक्षाही जास्त हानी झाली कुटुंबाची छोटंसं लेकरो आणि वयोवृद्ध दायवडी प्रचंड मोठी हानी ही कधीच आता भरून निघणार नाही झाला खूप पुन्हा जर अशा हत्याच व्हायला लागल्या तर कायद्या सुविस्त सुलक्ष लक्ष गृहमंत्र्यांनी ठेवायलाच पाहिजे अशी परिस्थिती येऊन द्यायला पाहिजे मला वाटतं आगे परिवाराशी सुद्धा मुख्यमंत्री बोललेच वाटत म्हणजे न्यायाधीती बोललेत काय दे, दे। शंभर टक्के आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्रीच बोलले म्हणल्याच्या नंतर न्यायाच्या तर कुटुंब आहेच आणि न्याय तर आम्ही तर आहेतच दादा पण या मतदारसंघाचे दादा पण प्रकाश दादाजी सुद्धा ते सुद्धा येऊन गेले